मित्रांनो, चार वर्षांपेक्षा जास्त काळ अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी hindu code bill तयार केले आणि पाच फेब्रुवारी एकोणवीसशे एकावन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेत hindu code bill मांडले. परंतु हिंदू नेत्यांनी या बिलाला जोरदार विरोध केला. पाच फेब्रुवारी एकोणवीसशे छप्पन्न रोजी दिल्ली येथील महाबोधी सोसायटीच्या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी भाषण केले. सहा फेब्रुवारी एकोणवीसशे एकोणचाळीस रोजी बडोद्याचे महाराजा सयाजीराव गायकवाड यांचे निधन झाले. सहा फेब्रुवारी हा महाराजांचा स्मृतिदिन आहे. सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी भिकू धुत्रे वलंगकर आणि रुक्मिणी धुत्रे वलंगकर यांचे पोटी रमाबाईंचा जन्म झाला. सात फेब्रुवारी ही माता रमाईंची जयंती आहे. सात फेब्रुवारी एकोणवीसशे एकोणचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वतंत्र मजूर पक्षाने मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत पाच जागा जिंकल्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.